नमस्कार, मी विशिता माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज आपण छान असा एक व्हिडिओ बघणार आहोत. आज आपण रक्षाबंधन सणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. रक्षाबंधन जवळ येत आहेत, त्यामुळे आपल्याला या सणाची माहितीही असलीच पाहिजे. तर रक्षाबंधनाच्या पूजेची पद्धत कशी आहे, रक्षाबंधनबद्दल माहिती, तसेच रक्षाबंधनाची सुरुवात कशी झाली आणि रक्षाबंधनाची कथा काय आहे, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तसेच चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मी तुमच्यासाठी असेच छान छान व्हिडिओ घेऊन येत राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. रक्षाबंधनबद्दल माहिती जाणून घेऊया. रक्षाबंधन, ज्याला राखी म्हणून देखील ओळखले जाते. रक्षाबंधन हा सण श्रावणातील पौर्णिमेला येतो. यालाच नारळी पौर्णिमा असे देखील म्हणतात. हा सण भारत आणि दक्षिण आशियातील इतर भागांमध्ये अतिशय उत्साहाने साजरा केला जाणारा हिंदू संस्कृतीतील पारंपरिक सण आहे. रक्षाबंधन या नावाचा अर्थ संरक्षणाचे बंधन असा होतो. भाऊ आणि बहिणीच्या प्रेमाच्या बंधनाचा हा सण आहे. रक्षाबंधनाच्या पूजेची पद्धत काय? तर रक्षाबंधनाच्या दिवशी घरामध्ये स्वच्छ जागेवर पाट मांडावा, त्यापुढे सुंदर रांगोळी काढावी, भावाला त्या पाटावरती बसवावे, पूजेचे ताट तयार करून बहिणीने भावाच्या कपाळावर टिळा लावावा, अक्षदा लावावे, त्यानंतर भावावरून दिवा ओवाळावा आणि त्याच्या हाताला मंत्रोच्चार करून राखी बांधावी. भाऊ आपल्या बहिणीला प्रत्येक संकटामध्ये तिचे संरक्षण करण्याचे वचन देतो. त्यानंतर बहिणीला काहीतरी छोटीशी भेटवस्तू देतो. रक्षाबंधन का साजरी केली जाते? तर रक्षाबंधनाचे महत्त्व काय? तर रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण आपल्या भावाच्या हाताला राखी बांधतात आणि हा धागा बहीण आपल्या भावाचे कुठल्याही संकटामध्ये संरक्षण व्हावे म्हणून त्याच्या हाताला बांधते आणि भाऊ बहिणीला तिच्या आयुष्यातील कुठल्याही संकटामध्ये तिचे संरक्षण करण्याचे वचन देतो. विवाहित महिला आपल्या भावाला राखी बांधण्यासाठी माहेरी जातात. या प्रथेमुळे भाऊ आणि बहिणीतील प्रेमाचे नातं घट्ट होतं. निस्वार्थ प्रेमाचे उत्तम उदाहरण म्हणजे भावा बहिणीचे सुंदर नाते होय. म्हणून हिंदू संस्कृतीमध्ये रक्षाबंधनाला फार महत्त्व आहे. रक्षाबंधनाला सुरुवात कशी झाली तसेच रक्षाबंधनाची कथा काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. रक्षाबंधन बद्दल अनेक पौराणिक कथा सांगितल्या जातात. पूर्वी देव आणि दानवांमध्ये खूप युद्ध झाले. त्या युद्धांमध्ये दानवांच्या शक्तीपुढे देवांची शक्ती कमी पडू लागली. वृत्तासूर या दानवाचा राजाने इंद्रदेवाला युद्धासाठी आव्हान दिले. इंद्रदेवाची पत्नी शची हिला भगवान विष्णू यांनी एक धागा दिला होता. तिची अशी श्रद्धा होती की त्या धाग्यामुळे इंद्रदेवाचे संरक्षण होईल. इंद्रदेवाच्या पत्नीने तो दोरा पतीच्या संरक्षणासाठी इंद्रदेवाच्या हाताला बांधला, ज्यामुळे इंद्रदेवाचे संरक्षण झाले आणि देवतांचा त्या युद्धामध्ये विजय झाला आणि युद्धामध्ये गमावलेले सर्व वैभव देवतांना परत मिळाले. तेव्हापासून रक्षाबंधनाची सुरुवात झाली असे म्हटले जाते. तसेच भारताचे महाकाव्य महाभारत यातील कथेनुसार भगवान कृष्णाने अनवधाने स्वतःला जखमी केले होते. भगवान श्रीकृष्णाच्या मनगटातून वाहणारे रक्त थांबविण्यासाठी पांडवांची पत्नी द्रौपदी हिने तिच्या साडीचा पदर फाडून श्रीकृष्णाच्या हाताला बांधला. त्यांच्यामध्ये भाऊ आणि बहिणीचे प्रेमाचे नातं निर्माण झाले. भगवान श्रीकृष्णाने द्रौपदीला वचन दिले, मी तुझे प्रत्येक संकटामध्ये रक्षण करील. आणखी एक अशी आख्यायिका आहे की मेवाडची राणी कर्णावती ही मुघलांचा सम्राट हुमायूं याला भाऊ मानून राखी पाठवते आणि तिचे राज्य संकटात असताना ती हुमायूंकडे मदत मागते. राणी त्या संकटामध्ये हुमायूं तिला मदत करतो. अशा बऱ्याचशा कहाण्या रक्षाबंधनविषयी सांगितल्या जातात. पौराणिक कहाण्या आहेत त्याही आपण यामुळे रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. तर अशा प्रकारे रक्षाबंधन या सणाला सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी या सणाला नारळी पौर्णिमा म्हणूनही ओळखली जाते. तसेच या सणाला मोठ्या उत्साहाने साजरे केले जाते. सासूरवाशी असलेल्या सुना माहेरी जातात आणि आपल्या भावाला राखी बांधतात. तसेच या दिवशी ओल्या नारळाचे पदार्थही करून खाल्ले जातात. कोकणामध्ये तर नारळी पौर्णिमा ही खूपच मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. तसेच ओल्या नारळाची खीर, ओल्या नारळाचा भात, ओल्या नारळाच्या वड्या अशा बऱ्याच गोष्टी ओल्या नारळापासून बनवतात आणि नारळी पौर्णिमा ही साजरी करत असतात. अशा प्रकारे मोठ्या उत्साहाने नारळी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन हा सण साजरा केला जात असतो. अशा अनेक कहाण्या आपल्या प्रत्येक सणामागं दडलेल्या असतात, पण त्या आपल्याला माहीत नसतात. त्या आपण जाणून घेतल्या पाहिजे आणि आपल्या मुलांनाही त्या कहाण्या सांगितल्या पाहिजे. त्यामुळे त्यांनाही आपले सण हे का साजरे केले जातात याची माहिती मिळण्यास मदत होते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्याकरता विशिता मेजवानीला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि छान छान असे व्हिडिओ बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा व्हिडिओसोबत.